हा
नमस्कार मित्रांनो, क कोकणातला या यूट्यूब चॅनलमध्ये मग पुन्हा एकदा सर्वांचं नवीन भागामध्ये स्वागत. आज आलो आहे आपण गावाला आणि आपण आज कुठे स्वरूप कुठे चाललो आहे?
पाण्यावर मासे पकडाय.
पर्यावर मासे पकडायला चाललो आहे. बघा, हे आमचं गावचं मंदिर आहे.
ओ चला.
हे बघा, हे बाबा इकडे उभे आहेत. हे दुकान आहे राजूदाचं. आणि इकडे आई काहीतरी काम करते. आई काय करतेस का? आणि माझ्यासोबत कोण आहे बघा, बंटी. बंटी असा तापातून उठला. आणि इकडे दादा आहे. दादा आणि इकडे स्वरूप आहे.
हाय
तर आता आम्ही चाललो आहे.
हाय.
हे हातात काय स्वरूपच्या?
पिशवी
हे माशांना पिशवी घेतली आम्ही, खाली बरण्या लावल्यात.
आणि दोन पैसे बोल आहे.
तर बघूया आपल्या किती किती मासे मासे भेटतात ते बघूया.
पिशवी तुला ना मासे घुसले ना.
दादा किती बरण्या लावल्यात? दादा तीन बार तीन बरण्या लावल्या नाहीत.
पप्पा धरा, तुम्ही टाका घेत.
आणि स्वरूपची बघा घाई किती चालली आहे ती मासे पकडायची. किती मासे भेटणार बाबा आपल्याला?
भरपूर भेटणार आहे.
भरपूर भेटणार.
आणि ते नाही ना आम्ही त्या बरणीत टाकणार.
हां हां माशांना काहीतरी जुगाड करायसाठी बाटली घेतोय बंटी.
बघ
हां घे, मासे काढ्या होतील.
हा मासे काऱ्या भेटतील आपल्याला.
आणि गावचं बघा आता वातावरण कसं झालं आहे बघा, हिरवं वातावरण. आता ते सगळं आता पाऊस नसल्यामुळे सगळं निघून गेलं आहे.
आणि तू ना ह्याच्यात मासे पकडा वरती आणि मी ना पाण्यामध्ये ना टाकणारच आहे.
आणि आता सगळं हे गवत बघा, सगळं लाल लाल गवत झालं आहे. तर आता आम्ही चाललो आहे गडग्यावरती. पण ती कुठे?
गडग्यावर गडगरती म्हणजे नदीवर.
गडग्यावरती म्हणजे नदीवर. स्वरूप सांगतोय बघा, स्वरूप लय खुश झाला आहे, त्याला माहिती आहे मासे भरपूर भेटणार म्हणून.
मजा आएगा बस. मोये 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 मोये.
गा बघा गाडी बघा, ह्याची गाडी बघा, खाली ठेव.
चला थांबा तुम्ही.
<laughs>
नाही अरे नाही,
ए बंटी तू बस, बंटी तू बस, त्याला दाखव. हे बघ.
मी नाही होत आहे. कंटाळा आला.
<laughs> आता वाजले संध्याकाळचे जवळजवळ पाच. आणि ही वाडी बघा आमची. हे पहिली फळ्या निघून, मग पहिली इकडे भरपूर होती, या रोडला भरपूर होती. तर आता काहीच राहिले नाहीत, कारण सगळे हे रान जळून गेले हे बघा, त्यामुळे काय राहिले नाही.
हॉटेल.
आम्ही चाललो आहे रस्त्याने, जवळ आहे एक पाच मिनिटाचा रस्ता आहे फक्त घरापासून नदीवर जाण्या जाण्यासाठी. आणि इथं बघा, इथं कोणतरी बकऱ्या वगैरे कोणतरी चरवायला आले आहे. किती बकरे आहेत बाबू. बक बाबू बकरी आवाज कशी करते? <laughs> स्वरूप बकरीचा आवाज करून दाखवते. आणि ह्या बघा, तुम्हाला दिसत असेल बकरे आले तिकडे. हे बघा बाबा, आणायचे बकऱ्याला आपण बकऱ्यांना घेऊन यायचं.
चावती बिवतील.
आणि हा बघा, हा आमचा जो रोड आहे, हा एक रोड जातो खेडला आणि एक जातो मंडणगडला. तर कुठला रोड तुम्हाला खेडला आणि कुठला रोड मंडणगडला जातो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
आणि एक नदीमध्ये पण जातो.
आणि पहिले इकडे शेती असायची, आता बघा माणसाच्या डोक्याच्या वरती एवढं गवत झालं या शेतीमध्ये. हे बघा तुम्ही बघू शकता.
हे बघा, आणि हे आमची यंत्रांचे टावर आहेत. हे बघा. आणि तुम्हाला आमच्या आई शेतातला देव दाखवतो. ते देव असतो आहे देव म्हणजे कोणतं शुभकार्य करायचं झालं तर देवाची पूजा पहिली तर केली जाते. हे बघा, पाया पड बाबा देव बापाच्या.
म्हणजे
हा बघा, इकडे देवा, हा देव आई शेतातला देव आहे. स्वरूप पाया पड. स्वरूप पाया पडतोय देवाच्या. आणि चाललो आता नदीवर. तुम्हाला दाखवतो पुढचा रस्ता कुठला मंडणगडला आणि कुठला खेडला जातो. गवत बघा किती गवत झालंय बघा.
गेलं.
हे बघा, नुसता गवत. माझ्या हाईट एवढा गवत आहे. माझी हाईट एवढी आहे बघा, एवढी हाईट आहे माझी आणि तेवढा गवत झाला आहे.
मस्त मरण मासा काढला, मरण मरण मासा.
काल भेटला ना मरण मासा,
काय ना परवा
म्हणजे बारणी झाला होता की.
ए ती बोतल बघा.
आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता हा जो रोड आहे, स्वरूप मागे थांब, गाडी येते.
अरे ते तर
हा रोड आहे हा मंडणगड साईडला जातो इकडं, आणि हा जो रोड आहे तो खेडला जातो. आणि आपल्याला जायचं आहे इकडे समोर जायचं आहे.
अरे ते
आणि आता आम्ही चाललो आहे नदीमध्ये. जा पड्डी जा.
मला त्यांना पण भीती वाटते. मला उचलून द्या ना.
<laughs>
मला भीती वाटते चेहऱ्यातून.
हा बघा, इथे समोरच ह्या टावर दिसतो, त्या टावरच्या खाली आमची नदी आहे.
येतो
तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असालच. तर चला आता डायरेक्ट नदीवरती भेटूया.
मला भीती.
तर ही बघा आमची नदी, अजून पाणी आहे नदीला. दादा कुठल्या महिन्यात पाणी असतं आपल्या नदीला? जानेवारीपर्यंत ना? फेब्रुवारीपर्यंत पाणी असतो नदीला. ह्या पाणी बघा चांगलं वाहतंय पाणी. स्वरूप आपण इकडे कशासाठी येतो रे?
माशाना आई आंघोळ करायला.
आणि आणि गणपती
गणपती विसर्जन.
कुठे? आपले गणपती विसर्जन कुठे होतात?
तिथं तिथं.
कुठे? हां, तिथे स्वरूप सांगतो तिथे गणपती विसर्जन होतात.
ए चपला करा.
आणि चला दादा हात पकड,
ए पाणी कसं संपला?
जा पप्पासोबत जा. आणि आता आम्ही चाललोय मासे काढायला.
मी पकडा ना.
पकड आधी.
हो
तू खाली जायचं खाली.
खाली जायचं, चप्पल घाल जा, मी उचलून
मला उचलून दगडी आहेत.
जा पापा. आणि पाणी चाललोय आम्ही, पण ठेवू पुढे.
आणि हा बघा
पाणी बघा किती येतो, खोल पाणी आहे.
फोन. आणि आम्हाला भीती भीती वाटते.
<laughs> अरे खोल आहे रे,
हा यार मला भीती वाटते.
तुला कसली भीती वाटते?
पप्पा मला वाटते
एवढ्या पाण्यातून आलोय आम्ही. हे बघा, ह्या पाण्यातून आलो इकडे पलीकडे.
मी परत
आता बघा स्वरूपला दादानं उचलून घेतलंय.
मला भीती
वाटतं इथं खाली बरण्या लावल्यात. दादा खाली किती बरण्या लावल्यात? खाली एक आहे आणि इकडे वरती वाटतं दोन लावले, ह्या साईडला दोन लावल्यात. चला पाणी बघा, पाणी पूर्ण वाहतंय नदीचं पाणी हे बघा. आणि इथं खुबा बघा, खुबा भेटलाय.
ए मम्मी, ए बाबा,
हां
मला
पाणी बघा, स्वच्छ पाणी आहे. हे बघा,
हा मला भीती वाटते.
आम्ही तिकडून आलो असं, त्या साईडने आलो असं, इकडून असं आलो आणि ह्या इथून आलो.
काय
आता आता जाऊया खाली.
आलो
कुठे बरणी लावले बघूया.
पप्पा, मला खाली जायचंय.
बघ इथेच लावले बरणी. आता ह्या पाण्यात ना आम्ही चालू चालत. अरे बापरे, बंटी माझी पॅन्ट भिजली.
मग भिजू द्या ना, जायचंच नाही घरी आंघोळ करायला.
हो वरून या पाहिजे आपण.
मरणाचे मासे आहेत यार.
थांब,
बरणी कुठं गेली?
पाणी पाणी बघ किती स्वच्छ आहे.
आणि हे बघा, हा ही आमची पहिली नदी आहे, छोटीशी बारकी.
उतर तसं.
आणि हे बघा, इथे उतरलोय आम्ही फायनली.
हो
हे बघा, आणि इथे बघा, सुधीर पप्पा जातात त्यांच्या पाठी जायचंय.
इथे टाकला नाही, इथं बरणी टाकले बोलतात एक. हाय हाय बरणी हाय. आणि बरणीमध्ये मासा बघा, आई शपथ.
शपथ
मागं मागं सर, मागं इकडे. हा दादा बरणी काढतोय बघा आता.
ते धरणं. ए
म्हणजे हात पकड. आई शपथ, मासा बघा, मासा. हा हा हा, हे बघा मित्रांनो,
वा ओय मम्मी,
हे बघा मासे बघा,
जरा भेटली आहे.
किती मासे भरले.
बघा किती मासे आहेत बघा.
ती पिशवी दे इकडे धुवायला दे. पिशवी धुवायला
मला पकडायचे
अरे पिशवी, पिशवी धुवायला दिलीस पप्पासला.
दोन दे मला.
सर किती मासे आहेत बघ. हे अरे इकडे भरलीच बघ.
तुम्ही बघितले?
हे बघा मित्रांनो,
ए त्यांचे बाबू पण आहे.
किती मासे भेटले बघा बरणीत या, बघू शकता तुम्ही.
वय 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 ते बघ.
दादा आता पिशवी धुतोय.
बाजूला बाजूला.
हा बाजूला आहे.
हे
उद्या जाणार काही जाणार ना.
वय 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 कुठे वय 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 आला काय?
काय जाणार ना, उद्या एकादशी पण आहे.
पिशवी दे तिकडे त्यांच्या.
बरणी काढून घेतोयस
नाही
हो, रात्री इकडे हे येतात ना.
का? कोण
मला हे
हिरवीवाले?
हा, सकाळी टाकतो.
मग सकाळी टाकणार. बघा मासे किती येते.
पप्पा मला दुसरे ते पकडायचे.
हां ह्याला जरा काढायला दिसत दोन मासं. ते पप्पी ये इकडे वरती घे. आता मासे काढूया आपण.
यार.
जा
तेव्हा
जा मासे काढतात बाबा.
आता बघा.
ठीक आहे.
घाल हात घाल, मासे काढ.
हा,
तुला जिवंत घेतोस ना?
मी चालतोय.
दगड घे जिवंत.
पाणी घे त्यात. किती मासे भेटलेत बघा.
ठीक आहे.
वरती भेटतील की.
ते पिशवी घे.
पिशवी कसं पप्पाला पिशवी देस,
चल पकड.
साईड पकड टाकेल तो.
आगे ठीक आहे.
ए मला
पिशवी घे.
मग आणि इकडं.
पप्पाच कधी घाबऱ्या खाली ठेव. हां, आणि हे बघा मासे टाकतोय आता दादा.
ए मम्मी, औऱ्या बिऱ्या मारतो रे. मला भीती वाटते. मला.
दाखवा म्हणजे किती भेटते.
अरे नको ना.
फरसाण टाकला, फरसाने बिस्किट टाकलं ना म्हणती. किती मासे भेटले बघा, पाव किलो तरी आहेत. आणि अजून वरती दोन आमच्या बरण्या आहेत.
अरे उड्या मारतो रे.
आणि स्वरूपला मासा जिवंत पाहिजे होता म्हणजे दोन मासे दाखव, स्वरूप दाखव.
हा?
आणि हे बघा, हे छोटे छोटे मासे त्याला दिले, दिसणार नाही तुम्हाला कदाचित.
मला पकडू दे ना.
दिस दिस त्याला म्हणजे दिस म्हणजे दिस त्याला हातात.
नको.
चला आता आपण जाऊया त्या वरच्या टावरजवळ, तिथं आपल्या दोन बरण्या आहेत. चला बाबू बाय कर.
बाय.
ठीक आहे.
दे ना.
म्हणजे काठी पकड. तर आता दुसरी बरणी लागली, त्यात पण मासे दिसतात, भरपूर दिसत आहेत. हा, त्यामध्ये सुद्धा मासे आहेत. बघा बरणी समोर लावली. बाबू बाबू थांब इथंच, बंडी थांब इथंच. हे बघा दादा चाललंय तिकडे. आता पाणी बघा तिकडे किती आहे तो. सोनू थांब, ते बघ थांब बंटी, एक काढूया.
बाप्पा.
आहेत दादा का? हा, यामध्ये सुद्धा मासे आहेत बघा, उड्या मासे आहेत बघा.
होय.
ही बरणी कधी फेल जात नाही.
सगळे जिवंत जिवंत आहेत.
ही नाही फेल आहेत. ह्या ह्या बरणी पण भरपूर मासे आहेत. हे बघा ते बाबू मासे किती बघ, मासे ते बघ, आज कमी भेटले यात.
हम्म.
पाणी बघा किती होते तिथं तो.
होय.
अजून इकडे लावले, अजून एक वरती लावले बरणी. आता ही बरणी काढून येतात, कारण काय रात्री जे खेकडे पकडायला येतात ना, ह्या पट्ट्याला खेकडे भरपूर, ह्या वरच्या वरच्या पट्ट्यापासून ते खालच्या, आता आपण गेलो होतो त्या पुलापर्यंत, हा समोर पूल दिसतो तुम्हाला, बघा झूम करून दाखवतो. या पुलापर्यंत खेकडे भरपूर असतात, त्यामुळे ह्या बरण्या आम्ही रात्रीच्या काढतो, कारण
ए दे काठी.
खे जे मासेवाले असतात ते माशाच्या बरण्या आता आमच्या ठेवत नाहीत. दादा चालत पुढची बरणी काढायला. ते पुढं आहे, थांब थांब आलो. आता आपण जाऊया पुढच्या बरणीकडे, तिसऱ्या बरणीकडे, जी जिथे समोर लावले. काढ काढ. हे बघा तिसरी बरणी. ह्या बरणीत मासं भरपूर असण्याची शक्यता आहे. हो हो, ह्या बरणीत मासे बघा, आयुष्यपत बघा बघा, सगळ्यापेक्षा ह्या बरणीत मासे किती आलेत बघा.
ओ शपथ. पप्पा.
हे दादा किती आहे ते? एक किलो आहेत ना?
एक किलो नाही, पन्नास किलो.
ए, हो किती आहेत ते? बापरे, ह्या बरणी सगळ्यात आम्हाला मासे जास्त भेटलेत बघा.
पप्पा, मला खेकडे पकडायचे.
हे बघा, आणि दादा काढतोय आता. हे बघा. सगळ्यात ह्या बरणीत मासे जास्त आहेत. एकाच बरणीत जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो जाड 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 मासे आहेत नाही. आणि हे बघा, पिशवी दिसते बंटीची. हे बघा, एकाच बरणीत जास्त मासे भेटलेत.
पिशवीत का पाणी भरतोय?
पिशवीत पाणी भरतोय. आणि आता दाखवतो तुम्हाला बाहेर गेलो ते किती मासे भेटलेत ते आम्हाला.
पप्पा.